नमस्कार प्रेक्षक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक असो की लोकसभा असो, जिल्हा परिषद असो की ग्रामपंचायत असो, या सगळ्या निवडणुका प्रस्थापित नेत्यांना फार हातावरचा मळ वाटतात. त्याचं कारण असं आहे की इथल्या प्रस्थापित नेत्यांनी, त्यांच्या बापजाद्यांनी राजकारण सांभाळलं, हाकलं, गावगाडा चालवला आणि राजकारणामध्ये दीर्घकाळ राहिल्यामुळे पद, प्रतिष्ठा आणि शासनाचा आलेला निधी आपल्या घशामध्ये घालण्याचं काम केलं, खिशे भरण्याचं काम केलं. आणि त्याच जोरावर शालेय संस्था असतील, कारखाने असतील, विविध संस्था, विविध सोर्स, कोणते सोर्स, मतदारांचे सोर्स, कर्मचाऱ्यांचे सोर्स, शाळा महाविद्यालय उभारले आणि त्यामधून शासनाच्या योजनांमधून मिळणारा पैसा हा स्वतःच्या बँकांमध्ये ठेवला. या सगळ्या गोष्टी मला सांगायच्या आहेत. त्याचं कारण असं आहे की निवडणुका आल्या की नेते दोन महिने अगोदर बाहेर निघतात. गाड्या, घोड्या, पैसे, ताम झाम, हॉटेलं बुक, ढाबे बुक, दारूच्या दुकाना, बॉक्साची बॉक्स घरामध्ये, कार्यकर्त्यांच्या घरामध्ये, गाड्यात खचाखच बाटल्या भरलेल्या. आणि या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये दोन महिने कार्यकर्त्यांची नशा अजिबात उतरत नाही. एकीकडं कार्यकर्त्यांची नशा उतरू दिली जात नाही, तर दुसरीकडं दोन महिने नागरिकांना आणि मतदारांना नुसत्या भूलथापा, मोठ्या मोठ्या सभा, कार्यकर्त्यांना दम देऊन गावातून गाड्या भरून आणण्याचं काम इथले प्रस्थापित नेते करतात. सभाला येण्यापूर्वी कार्यकर्त्याला फोन करायचे, म्हणजे गावातला एखादा मुकादम असेल, जिल्हा परिषद गटाचा एखादा मुकादम असेल, त्याला फोनवर फोन, जमले का लोक, जमले का लोक, आलेत का, येऊ का नको, का नाही आले, अशा वारंवार फोन करून दम देणारे नेते सभा मोठ्या करून दाखवतात आणि हवा करून दाखवतात. त्यानंतर मतदारांना असं वाटतं की काय प्रचंड गर्दी त्या नेत्याच्या सभेला होती, काय प्रचंड लोकं होते, नाही बाबा वातावरण त्याचंच आहे आणि आता आपण तिकडं गेलं पाहिजे. अशा प्रकारच्या भूलथापान, अशा प्रकारचे आमिष नेते दाखवून यशस्वी होतात. गेवराई मतदारसंघाबद्दल सुद्धा अशी सगळी परिस्थिती आहे. गाड्या घोड्या प्रवेश आणि अनेक ठिकाणी फार मोठ्या सभा. मग सभेला कशी लोकं आणली जातात ही मला सांगायची गरज नाही. तिथल्या कार्यकर्त्यांची कुजबूज, सभेला आल्यानंतर गाडीत डिझेल का नाही टाकलं बुवा, मला पैसे दिले नाही बुवा, लोकांचे पैसे द्यायचे राहिले बुवा, ते गाडीचा हप्ता द्या बुवा, अशा कुजबूज आम्हाला ऐकायला मिळतात. मात्र नेते काही अशा कार्यकर्त्यांच्या गाड्यांची भाडेसुद्धा देत नाहीत. अशी सगळी परिस्थिती मतदारसंघामध्ये आहे.
तर दुसरीकडं धनदांडगे पैशावाल्या प्रस्थापित नेत्यांच्या विरोधामध्ये विस्थापित चेहरे, शेतकरी शेतमजुरांची लेकरं त्या ठिकाणी राजकारणामध्ये येत असताना त्याला कसं खाली खेचता येईल यासाठीचे पर्यायसुद्धा तिथल्या प्रस्थापित नेत्यांकडे असतात. मुलगी असेल तर तिच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा, तिचे चारित्र्य हनन करायचं, मुलगा असेल तर त्याच्यावर कारवाया दाखल करायच्या, अशी सगळी परिस्थिती तिथल्या मतदारसंघामध्ये, याच नाही तर अनेक मतदारसंघामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आणि अशा प्रकारचे हातखंडे तिथले प्रस्थापित नेते वापरतात. पूजा मोरेबद्दल बोलणार आहे. पूजा मोरेसारख्या एका तरुण मुलीनं प्रस्थापित नेत्यांना आव्हान दिलं आहे. स्वराज्य पक्षाचे उमेदवार आहे. काल संभाजीराजेंची त्या ठिकाणी सभा झाली आणि सभेला प्रचंड गर्दी होती. एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलीला लोक कसा प्रतिसाद देतात हे सगळं उघड्या डोळ्यानं चित्र तिथल्या मतदारसंघामधल्या प्रस्थापितांनी आणि विस्थापितांनी आणि मतदारसंघामधल्या मतदारांनी सुद्धा पाहिलं आहे. पूजा मोरेसारखी एक पोरगी पुढे येते, कुठलंही स्टेज नाही, कुठल्याही प्रचाराच्या गाड्या नाही, कुठल्याही प्रकारच्या गाजाबाजा नाही आहे, कुठल्याही प्रकारचा बँडबाजा नाही आहे. अशा तरुण मुलीनं गावागावामध्ये जाऊन बाकड्यावर उभं राहून, कधी खुर्चीवर बसून, कधी पहारावर जाऊन, कधी चावडीवर जाऊन, कधी गावाच्या ओट्यावर जाऊन, लोकांमध्ये जाऊन आपली भूमिका काय आहे, मी कशी शेतकऱ्यांची मदत करते, मी कशा प्रकारे आजपर्यंत झगडत आलेली आहे, कशा प्रकारे लोकांची मदत करत आलेली आहे आणि म्हणून मला मतदान करा, अशा प्रकारचं आवाहन करणारी पूजा मोरे आम्ही अनेक वर्षांपासून पाहिले. तिचा संघर्ष आणि येणाऱ्या काळामधली नवी राजकारणाची पिढी आणि त्या राजकारणाच्या पिढीचा मोठा चेहरा असणारी पूजा मोरे यांनी काल लोकांना दाखवून दिला आहे. म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. खरं तर फार उशिरा पूजा मोरे यांना उमेदवारी मिळाली. आजही पूजा मोरे त्या ठिकाणी गेम चेंजर ठरू शकतात अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. खरं तर प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापित मुलगी एखादी राजकारण करू पाहते आणि त्या राजकारणामध्ये भवितव्यामध्ये आणि भविष्यामध्ये काय नेमक्या घडामोडी घडतील याची जाणसुद्धा पूजा मोरेसारख्या तरुणांना आहे. तिथले प्रस्थापित नेते आपलं काय नेमकं करू शकतात याचीसुद्धा ओळख आणि याची कल्पनासुद्धा असणारे अशा प्रकारचे विस्थापित तरुण पुढे येतात आणि राजकारणामध्ये उभ्या राहण्याचा प्रयत्न करतात. खरं तर राजकारणामध्ये अशा काळामध्ये उभा राहणं फार कठीण असतं, काहीही होऊ शकतं आणि झालेलं सुद्धा आहे. अशी सगळी परिस्थिती असताना सुद्धा तुम्हाला कधीही कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता तुम्ही राजकारणामध्ये उभा राहता याचा अर्थ असा आहे की तुम्ही संघर्षाच्या वाटेवर आहात आणि तो संघर्ष तुम्ही पेलवणार आहात, अशी सगळी परिस्थिती आहे. पूजा मोरे असतील, मयुरी खेडकर असतील आणि इतर कुणी तिथले जे आहे ते अपक्ष उमेदवार असतील, या सर्वांनी प्रस्थापितांना तिथं सळो की पळो करून सोडलेला आहे. प्रस्थापितांना पैसे खर्च केल्याशिवाय, कार्यकर्त्यांना दम दिल्याशिवाय, कार्यकर्त्यांकडून मतांचा टक्का वाढून घेतल्याशिवाय आणि कर्मचाऱ्यांना दम दिल्याशिवाय तिथलं राजकारण त्यांचं पूर्ण होऊच शकत नाही, अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. आणि त्याला एकमेव कारण असणारे जे आहेत ते विस्थापित त्या ठिकाणचे उमेदवार हे सगळे जे आहेत ते त्यांना फार त्रासदायक ठरतात. येणाऱ्या काळामध्ये ही सगळी परिस्थिती नेमकी कशी होऊ शकते हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. मतदारसंघामधल्या लोकांचा नक्कीच मूड बदललेला आहे.
प्रस्थापितांना तिथून हद्दपार करायचं आहे असं तिथल्या मतदारसंघामधल्या लोकांचं ठरलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा नवा उमेदवार द्यायचा हे तिथल्या मतदारसंघामधलं ठरलं आहे. मात्र अशी सगळी परिस्थिती असताना काय नेमकं होतं हे आता पाहावं लागणार आहे.